वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise, current affairs Marathi या टीमकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मोरया. आज या ठिकाणी 7 सप्टेंबर 2024 आहे. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच वरुण सरावाच्या 22व्या आवृत्तीमध्ये भारतीय नौदल कोणत्या देशासोबत सहभागी होत आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशासोबत आपला प्यारा भारत देश या ठिकाणी वरुण सराव, वरुण एक्झरसाइजच्या 22व्या आवृत्तीमध्ये या ठिकाणी सहभागी होत आहे. नौदल प्रकारचा हा एक सराव आहे वरुण सराव. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्ली या ठिकाणी किती शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2024 प्रदान केलेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. टोटल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 82 शिक्षकांना या ठिकाणी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2024 ने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. या ठिकाणी हे जे काही राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार आहेत, हे जे काही नॅशनल टीचर अवॉर्ड आहेत, हे कधी देण्यात आले तर 5 सप्टेंबर 2024ला. याच्याबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. आणि maharashtra मध्ये किती शिक्षकांना या ठिकाणी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला त्याच्यावरती सुद्धा आपण एकदा नजर टाकूया. पहिला पॉईंट, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 5 सप्टेंबरला हे पुरस्कार प्रदान केले जातात. किमान 10 वर्ष सेवा असलेले केवळ नियमित शिक्षक आणि शाळा प्रमुख या पुरस्कारांसाठी पात्र आहेत. प्रत्येक पुरस्कारामध्ये गुणवत्तेचे प्रमाणपत्र, रोख 50,000 रुपये आणि एक रौप्य पदक अशा प्रकारचं या ठिकाणी हे काय असतं तर अशा प्रकारचा हा पुरस्कार असतो. ठीक आहे, maharashtraतील किती शिक्षकांना हा पुरस्कार देण्यात आला तर 5. कोणकोणते आहेत तर लिहून घ्या. या ठिकाणी पहिले आहेत मतय्या बेडके, दुसरे आहेत सागर बागडे, तिसरे आहेत विवेक चांदलिया, चौथे आहेत प्राचार्य डॉक्टर शिल्पागौरी प्रसाद गणपुले आणि पाचवे आहेत प्राचार्य श्रीनिवास होता. गोष्टी समजतात? ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कपिल परमारने कोणत्या खेळामध्ये भारताचे पहिले पॅरा ऑलिम्पिक पदक जिंकलेले आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जुडो नावाचा एक खेळाचा प्रकार आहे, त्या खेळाच्या प्रकारामध्ये भारतासाठी पहिले पॅरा ऑलिम्पिक पदक जिंकलेले आहेत. कोणी? कपिल परमारने. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे, डायरेक्ट एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे तोपर्यंत आपल्या भारताने या ठिकाणी 25 पदके जिंकलेले आहेत, ज्याच्यामध्ये 5 सुवर्ण आहेत, 9 रौप्य आहेत आणि 11 कांस्य आहेत. हे जे काही 5 सुवर्ण आहेत हे कोणी जिंकले याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. रिकर्व प्रकारच्या खेळामध्ये हरविंदर सिंग यांनी सुवर्ण पदक जिंकलं. पुरुषांच्या भालाफेक कॅटेगरीमध्ये सुमितने या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलं. त्यानंतर पुरुषांच्या क्लब थ्रो कॅटेगरीच्या खेळामध्ये धरमबीर यांनी या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलं. त्यानंतर पुरुषांच्या एकेरी बॅडमिंटन स्पर्धेमध्ये कुमार नितेश यांनी सुवर्ण पदक जिंकलं आणि महिलांच्या 10 मीटर एअर रायफल स्टँडिंग गेम्समध्ये अवनी लेखरा यांनी गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. डिसेंबर 2024 पासून कोणता देश 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरम म्हणजेच IGF internet governance फोरमचे आयोजन करणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, लक्षात घ्या, सौदी अरेबिया हा देश या ठिकाणी 19व्या क्रमांकाचं इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचं आयोजन करणार आहे. राजधानी आहे सौदी अरेबियाची रियाद, चलन वापरलं जातं सौदी रियाल आणि पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन सलमान अल सौद असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे या ठिकाणी समिटबद्दल, तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या ज्या काही आयोजित करण्यात आलेल्या समिट्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. क्वाड समिट 2024 आपल्या प्यारा भारतामध्ये आयोजित करण्यात आलं होतं. 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद दिल्लीमध्ये, राज्यपालांची 52वी परिषद दिल्लीमध्ये, चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस परिषद 2024 भोपाळमध्ये, 14वा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद दिल्लीमध्ये, ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती भारतामध्ये, 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं दिल्लीमध्ये, 27व्या क्रमांकाचं राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स 2024 झाली दिल्लीमध्ये, पहिली जॉईंट कमांडर्स परिषद या ठिकाणी होणार आहे लखनौमध्ये आणि 19वी इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचं आयोजन होणार आहे सौदी अरेबियामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. खालीलपैकी कोणी सेंट्रल एअर कमांडच्या एअर ऑफिसर कमांडिंग इन चीफचे पद या ठिकाणी स्वीकारलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए आशुतोष दीक्षित असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आशुतोष दीक्षित असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी सेंट्रल एअर कमांडच्या एअर ऑफिसर कमांडिंग इन चीफचे या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. लगेच काय करूया, नवनवीन लेटेस्ट नियुक्त्यांवरती चर्चा करूया. पहा, रिव्हिजन मारणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे, SBIचे नवीन 27व्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले आहेत छल्ला श्रीनिवासुलू सेट्टी.
33वे कॅबिनेट सचिव बनले TV Somanathan. हवाई दलाचे उपप्रमुख बनलेत एअर मार्शल तेजिंदर सिंग. रेल्वे बोर्डाचे प्रथम दलित अध्यक्ष आणि CEO बनले सतीश कुमार. CISFचे नवीन प्रमुख बनलेत राजविंदर सिंग भाटी. मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू बनले डॉक्टर अविनाश आवलगावकर. 97 क्रमांकाचं मराठी साहित्य संमेलन 2024 झालं अमळनेर जळगाव या ठिकाणी, त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. आणि सेंट्रल एअर कमांडच्या एअर ऑफिसर कमांडिंग इन चीफचे या ठिकाणी पदभार स्वीकारलेले आहे आशुतोष दीक्षित यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने विश्वस्य ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी स्टॅक लॉन्च केलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने या ठिकाणी विश्वस्य ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. पर्पज काय, तर ब्लॉकचेन ॲज अ सर्व्हिस प्रदान करण्यासाठी हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. हे वितरित इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यात आलेलं आहे जे वेगवेगळ्या परवानगी असलेल्या ब्लॉकचेन अनुप्रयोगांना समर्थन देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी आपला जो काही कोर्स आहे चालू घडामोडीचा, जो काही माझा स्वतःचा मी या ठिकाणी डिझाईन केलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला टेस्ट मिळणार आहेत. या टेस्टचा पर्पज एवढाच आहे की तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस तुमची व्हावी, बरोबर. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून अनलिमिटेड वेळेस तुम्ही या ठिकाणी या टेस्ट देऊ शकता. 2-3 स्टेप आहेत. पहिली स्टेप आहे गुगल PLAY STORE open करा. दुसरी स्टेप आहे current affairs Marathi असं नाव सर्च करा, अशा प्रकारचा लोगो येईल, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तुमचा मोबाईल नंबर टाकून त्याला लॉग इन करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचं पोस्टर दिसेल, ऑगस्ट 2024 ते ऑगस्ट 2025 चालू घडामोडीचा सराव कोर्स, ज्याची किंमत आहे 365 रुपये. गणेश चतुर्थीनिमित्त आजही या ठिकाणी आपण 100 रुपये या ठिकाणी याच्यामध्ये डिस्काउंट दिलेला आहे. या ठिकाणी एक कुपन आहे अप्लाय here, याच्यावरती क्लिक करायचं, तुमची किंमत ऑटोमॅटिकली 265 रुपये होईल. हे जे काही 265 रुपयाची ऑफर आहे ही फक्त सुरुवातीच्या 100 विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. 265 रुपये तुम्हाला द्यायचे आहेत 365 दिवसासाठी, म्हणजे या ठिकाणी फक्त 70 पैसे तुम्हाला द्यायचे आहेत, 1 रुपये पण नाही, फक्त 70 पैसे द्यायचे आहेत प्रति दिवसाला चालू घडामोडीच्या तयारीसाठी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपले प्रश्न परीक्षेमध्ये येतात की नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी अजून एक प्रश्न शेवटचा, या कोर्समध्ये नेमकं तुम्हाला काय मिळणार आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला 4 प्रकारचे कंटेंट मिळणार आहेत. तुम्ही जेव्हा लॉग इन करून पेमेंट करता, या ठिकाणी तुम्हाला लॉग इन केल्या केल्या सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी 11 टेस्ट मिळणार आहेत चालू घडामोडीच्या 50-50 मार्काच्या. या महिन्यामध्ये पेपर असू द्या किंवा पुढच्या महिन्यामध्ये असू द्या, या 11 टेस्टचा तुम्हाला हमखास फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला माहिती आहे एका वर्षामध्ये 52 आठवडे असतात, तर 52 आठवडे 52 सराव परीक्षा मिळणार आहेत तुम्हाला, बरोबर. आतापर्यंत 3 टेस्ट झालेले आहेत, या मागच्या टेस्ट तुम्हाला देता येईल या ठिकाणी, त्याची बिलकुल चिंता करू नका. प्रत्येक रविवारी सकाळी 9 वाजता तुम्हाला पूर्ण आठवड्यावरील महत्त्वाची चालू घडामोडीची परीक्षा तुम्हाला भेटणार आहे.
तिसरी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे, पूर्ण वर्षभरामध्ये 12 महिने असतात, तर 12 महिने 12 सराव परीक्षा मिळणार आहेत 200-200 मार्कच्या. ही जी काही सराव परीक्षा आहे ती कधी मिळणार, तर प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी, महिन्याच्या शेवटच्या दिवशी सकाळी 9 वाजता मिळेल. आणि चौथी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे, प्रत्येक आठवड्यामध्ये 2 स्पेशल सराव परीक्षा होणार आहेत स्पेशल टॉपिकवरती. ते टॉपिक कसे असतील, तर महत्त्वाचे या ठिकाणी युद्ध सराव, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या नियुक्त्या अशा प्रकारच्या टॉपिकवरती ही या ठिकाणी टेस्ट असणार आहे. ऑफर या ठिकाणी 265 रुपये असणार आहे. गणेश चतुर्थीनिमित्त 100 रुपये ऑफ आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचा सर्वात नवीन सदस्य देश या ठिकाणी झालेला आहे. पर्याय क्रमांक सी अल्जेरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अल्जेरिया हा देश या ठिकाणी ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो NDB, new development bank, या न्यू डेव्हलपमेंट बँकेचे नवीन सदस्य देश बनलेला आहे. या बँकेबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, स्थापना झाली 15 जुलै 2014ला. संस्थापक आहे ब्रिक्स गट, पालक संघटना आहे ब्रिक्स, अध्यक्ष आहे डिल्मा रौसेफ आणि मुख्यालय आहे शांघाई चीन या ठिकाणी. मेंबरशिप या ठिकाणी आता नवीन विकास बँकेमध्ये किती किती आहेत लिहून घ्या. या ठिकाणी Algeria, Bangladesh, Brazil, China, Egypt, आपला भारत देश, रशिया, साऊथ आफ्रिका, UAE आणि उरुग्वे अशा प्रकारचे देश या नवीन विकास बँकेचे कोण आहेत, तर मेंबर कंट्रीज आहेत. पुढचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या तक्रारीचे समाधानकारकपणे निराकरण करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एक उच्चाधिकार समिती स्थापन केलेली आहे. या समितीचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर पर्याय क्रमांक बी न्यायमूर्ती नवाब सिंग असं त्यांचं नाव आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. कोणासाठी असणार आहे, तर पंजाब आणि हरियाणामधील शंभू सीमेवरती आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या तक्रारीचे समाधानकारकपणे निराकरण करण्यासाठी ही या ठिकाणी समिती स्थापन करण्यात आली आहे, ज्याचे अध्यक्ष न्यायमूर्ती नवाब सिंग असणार आहेत. अजून एक पॉईंट लिहून घ्या, आंदोलक शेतकऱ्यांनी राजकीय पक्षांपासून दूर राहावे आणि या प्रश्नाचे राजकारण करू नये असं देखील आवाहन या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, न्यायालयाने केलेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच ममता बॅनर्जी सरकारने पश्चिम बंगाल विधानसभेमध्ये कोणते विधेयक मांडले होते? तर 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अपराजिता महिला आणि बाल विधेयक 2024. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, हे वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अपराजिता महिला आणि बाल विधेयक 2024 हे या ठिकाणी विधेयक मांडलं होतं ममता बॅनर्जी सरकारने पश्चिम बंगालच्या विधानसभेमध्ये. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2024 मध्ये भारतातील 20 दशलक्षाहून अधिक गिग कामगारांसाठी कर भरणे सुलभ करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या कंपनीने मायक्रोसॉफ्ट सोबत भागीदारी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी क्लिअर टॅक्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा महत्त्वाचा प्रश्न आहे.
अलीकडेच भारताच्या राष्ट्रपतींनी maharashtra तील कोणत्या जिल्ह्यामध्ये विश्वशांती बुद्ध विहारचे उद्घाटन केलेले आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लातूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा कोणकोणते विद्यार्थी विद्यार्थिनी लातूर जिल्ह्यातून या ठिकाणी आपले चॅनल पाहत असतात. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी लातूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने फायनान्शियल इयर 2024 मध्ये वास्तविक सकल राज्य देशांतर्गत उत्पादनामध्ये सर्वाधिक वाढ नोंदवलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच पोषण ट्रॅकर उपक्रमासाठी ई-गव्हर्नन्स 2024चा राष्ट्रीय पुरस्कार जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए महिला आणि बाल विकास मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. Woman and child development ministry हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कशासाठी? पोषण ट्रॅकर उपक्रमासाठी. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सुमित अंतिल या खेळाडूने पॅरा ऑलिम्पिक 2024 मध्ये भालाफेक या कॅटेगरीमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? रौप्य पदक, कांस्य पदक, सुवर्ण पदक की यापैकी नाही? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, तपासणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?